So hey guys, welcome back to my YouTube channel. So आज आम्ही चाललो आहोत गावी आणि ते पण विदाऊट रिझर्वेशन, म्हणजे जनरल डब्याने जाणार आहोत. तर आज आपण जाणार आहोत बँगलोर या ट्रेनने रात्रीच्या, जी ठाण्यावरनं सुटते. सो मी आता जाते त्याला लाईन लावायला, कारण आपलं जनरल डबा आहे, सो त्याला लाईन लावावी लागते. आणि रिझर्वेशन आमचं आयत्या वेळेला ठरतं दरवेळेस. सो ह्यावेळेस पण आमचं आयत्या वेळेलाच ठरलं जायचं. आमचं जायचं नव्हतं गावी, पण ह्यावेळेस ठरलं. सो आम्ही इथं जातो आहे आणि रात्री मी रिटर्न येईन परत घरी थोडं फ्रेश व्हायला आणि मग परत जाईन. सो मी तुम्हाला डायरेक्ट ठाणे स्टेशनला भेटते. सर, बँगलोर ट्रेन ठाणे स्टेशनला 7 नंबरला लागते आणि बरोबर ती टायमिंगवर आपल्या 10 किंवा 9:45ला येते. I think 10:30 काहीतरी वगैरे या टायमिंग त्याचा तिचा, त्यावेळेला ती येते. सो बघूया, चला.
सो गाईज, आम्ही इथे बसलेलो आहोत आणि दीदी जाते घरी. Bye bye. So guys, आम्ही इथे बसलो आहे बँगलोर ट्रेनची लाईन लावून, जिथे आम्ही एवढं कष्ट घेतले होते. सो आता ही जाते दीदी, कारण दीदी ह्यावेळेस नाही येते आमच्यासोबत. मागच्या वर्षी पप्पा नव्हते आले.
मला पाठवा.
फायनली गाईज, आम्ही बसलो इकडे ट्रेनमध्ये. इथे सगळे आम्ही बसलोय लाईनीमध्ये. गाडी पूर्ण पॅक झालेली आहे, लाईनमध्ये सुटलेली आहे आणि इकडे पूर्ण पॅक झाली आहे. आम्ही वरती बसलेलो आहे. जनरल डबा आहे हा, पूर्ण बँगलोर गाडी आहे ही. सो आता बॅग सगळे बघू शकता. सो चलो, तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही 7 नंबरला ठाण्याला सकाळी लाईन लावू शकता, नंबर लावू शकता आणि हजेरीला 12 वाजता, 4 वाजता हजेरी लावायची असते आणि 7:30 वाजता ही कंपल्सरी हजेरी लावायची. तुम्ही तिथे हजरच हवे 7:30 वाजता. सो असं काहीसं आहे. काही चप्पल ठेवण्याची जागा तुम्ही बघू शकता, खूप स्पेशल आहे. इकडे सगळ्यांना चप्पल ठेवतात, बॅग ठेवतात, तुम्ही बघू शकता. असं असं काहीसं जनरल डबा आहे, पूर्ण पॅक आहे. सो असं काहीसं आमचा प्रवास आहे. तुम्हाला घरी पोचल्यावर सांगेन.
तर फायनली आपण पोचलो कणकवली स्टेशनाक. गर्दी बघू शकता तुम्ही, कारण ही बँगलोर ट्रेन 1 नंबरला लागायची तर 2 नंबरला लागली, तर त्यामुळे एवढी गर्दी झाली ब्रिजवर. पण ट्रेन ही नॉर्मली 6:30पर्यंत पोचली स्टेशनाक.
कणकवली स्टेशन आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता. कणकवली स्टेशनचं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि आम्ही जातोय आता. सो गाईज, माझी मम्मी आणि काकी इकडे कपडे धुत आहेत. आम्ही सकाळी आलो होतो इकडे. आम्ही जातो गुडोबीला कपडे धुवायला रोज. सो ही आमची तोरसोयाची नदी आ, जी पूर्ण सुकली आ. हाय थोडं पाणी, जास्त नाही. आणि इथे आम्ही कपडे धुवायला आलो होतो संध्याकाळी. आता वाजले संध्याकाळी 4:30. आम्ही असं
पिशवी दाखवतोय.
आणि हा ब्रिज हा, हैसूनच आहे नदी हा. आम्ही आता कपडे वगैरे धुवून झालेले त्यांचे, आता आम्ही जातो घरात. चला.
हे कोणाक दाखवता या फोटो? फोटोवर कोणत्यावर तरी उभं.
गाईज, फायनली आम्ही पोचलो आहे गावी आणि फायनली एवढ्या ट्रॅव्हलिंगनंतर पूर्ण रात्रभर जागून वगैरे आम्ही पोचलेलो आहोत गावी. बाय the way, he G superfast express आहे ती सकाळी 6:30ला कणकवलीला पोचते. सो म्हणजे जे कणकवलीपर्यंत आहे त्यांना चांगलं आहे, कारण पुढच्या गाड्या, बस वगैरे ज्यांना लांब लांब आतमध्ये गावामध्ये जायचं असतं त्यांच्यासाठी ही ट्रेन परफेक्ट आहे. आम्ही पण 6:30ला उतरलो आणि मग 8ची देवगड गाडी पकडून आम्ही शिरगावात उतरलो. मग शिरगावातून आम्ही रिक्षा करून घरी आलो. घरी आल्यावर फ्रेश झालो वगैरे आणि झोपलो. 10 वाजता झोपलो, डायरेक्ट 4 वाजता उठलो. उठलो आणि जेवलो आणि मग आता थोडं कपडे वगैरे धुवायला आम्ही व्हायावरती गेलेलो आहो. तर असं काहीसं प्रवास होतो आमचो. तुमका पण जर बँगलोर एक्सप्रेसनी जायचं असाल तर ठाणेला जाऊ शकता, तिथे लाईन लागते. 7 नंबरला CST साईडला एकदम लास्टला कोकण कन्याची हे लागते, नंबर लागायची लाईन लागते आणि त्याच्या अलीकडे बँगलोर ट्रेनची लागते. सो तुम्ही त्या ट्रेननी जाऊ शकता. तुतारी वगैरे पण आहे. ह्या तीन ट्रेन आहेत, बँगलोर, तुतारी आणि कोकण कन्या. तुतारी एकदम लास्ट आहे, कोकण कन्या 11ची आहे आणि ही 10:30ची आहे बँगलोर. सो तुम्ही असं काहीसं जाऊ शकता. फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. सो आपण देवगडला वगैरे पण गेलो तर जाऊ. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर तोपर्यंत बाय बाय. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.